जिजा मातांचे वडील लखुजी जाधव यांनी जिजा मातांबरोबर काही विश्वासू माणसं दिली होती. त्यात एक होते बहिर्जींचे वडील. वडिलांनंतर आता बहिर्जी ही स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणून ते बहुरूपी होते. कदाचित बहुरूपी या शब्दातच बोलताना अपभ्रंश होऊन बहिर्जी असं नाव तयार झालं असेल. त्यांचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपणेगाव वसंतगड जवळ होते असं एका निरीक्षणात आढळले. पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येतं की बहिर्जी नाईक हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते. ते वेगवेगळे वेश बदलण्यात, बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवरायांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्वाचे काम सोपवले. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेरखातं स्थापन करून त्यांच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही बहिर्जींवरच सोपवली. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते, ते तसे समोरच्या व्यक्तीतल्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते. शत्रूंच्या राणीवेशात बहिर्जी नाईक जाऊन राहिले तरी त्यांची ती देहबोली सेवकांना सोडाच, पण एकाही राणीला ओळखता आली नाही. यातूनच खरं बहिर्जींचं अभिनय कसं दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असं कोणतंही वेषांतर ते बेमालूम करत. इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कव्वाली ऐकून बक्षीस घेऊन आलेला हा पट्ट्या होता. विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात ते वेषांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून घेऊन ते शिवरायांपर्यंत पोचवत. आदिलशाह आणि दिल्लीच्या बादशाला जरा जरी संशय आला तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं, पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाही. शिवरायांच्या दरबारात जवळपास तीन ते चार हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होतं. दिल्ली, विजापूर, कर्नाटक, पुणे येथे बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीनं आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे. एवढी कडक शिक्षा बहिर्जीने ठेवली होती. त्यामागचं कारण हे होतं की जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलंच आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच, त्याचबरोबर असंख्य सैनिकांचे जीव धोक्यात आले असते. कमीत कमी सैन्य गारद होतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करीत. शत्रूंचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हे त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमी कावा राजे आखत असत. मोगलांचं सैन्य सामर्थ्य अचाट होतं हे राजे ओळखून होते आणि त्यांच्याशी तुलना करता राजांपाशी तर अगदी मुठभर सैन्य होतं. मोगलांचं सैन्य म्हणजे सैन्याचा महासागर होता. असंख्य घोडदळ, तेवढंच पायदळ आणि लढा होती. उंट, तोफा असा सरंजाम होता. त्यापुढे मराठ्यांकडे तुटपुंजे घोडदळ तसंच पायदळ होतं. राजे कधीच हत्ती, उंट, तोफा असं अवजड युद्धाचं सामान सैन्यात बरोबर वागवत नसत. मोगलांप्रमाणे बाजार बणके, स्त्रिया, नाचणाऱ्या कलावंतिनी यांना सुद्धा राजे आपल्या सैन्यात घेत नसत. म्हणूनच त्यांचे सैन्य कडे कपाऱ्यांतून वेगाने हालचाल करू शकत होते आणि राजांचा गनिमी कावा म्हणूनच दरवेळी सफल होत असे. मोगलांकडच्या आणि मराठ्यांच्या सैन्यात हा फरक होता.
स्वराज्य निर्मितीचं एक महान कार्य राजांनी हातात घेतलं आणि आई भवानीच्या कृपेने बहिर्जी नाईक यांच्यासारख्या बहुमूल्य हेरा राजांच्या पदरात घातला. बहिर्जी कट्टर स्वराज्याचे पाईक होते. त्यांच्यावर जेव्हा राजांनी हेर खातं तयार करण्याची जबाबदारी सोपवली तेव्हापासून त्यांना मृत्यू येईपर्यंत ते कधीही कुठल्या मोहाला बळी पडले नव्हते. त्यांनी एक एक माणूस खात्री पटेपर्यंत पारखून घेतला. जेव्हा खात्री पटली तेव्हाच गुप्तहेर खात्याला घेतलं. पाच मुख्य हेर आणि त्यांच्या हाताखाली असणारे चार हजार हेर हे सगळे पारखून घेणं सोपं काम नाही, पण हे त्यांनी केलं, तेही यशस्वीरित्या. म्हणूनच एवढ्या मोठ्या मोगल साम्राज्याशी ते लढा देऊ शकले. बहिर्जी आणि त्यांचे हेर मात्र सर्वत्र गुप्तपणे वावरत असत. त्यामुळे त्यांच्या हयातीत त्यांना ते हेर आहेत असं कोणीच ओळखू शकलं नाही. पण त्यामुळेच या हेरांबद्दल कुठे कुठे थोडीफार माहिती मिळते. बहिर्जी नाईक यांच्या मृत्यूबाबतही ठोस आणि खरी माहिती कुठेही उपलब्ध नाही. भोपाळगडावर ते अत्यंत जखमी अवस्थेत आले आणि तेथेच त्यांनी देह ठेवला अशी एक आख्यायिका आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील बाणूर गडावर इथे मात्र बहिर्जींची समाधी आहे. असे हे बहिर्जी नावाचं अष्टावधानी असणार, स्वराज्याची इमान राखणार, स्वराज्यासाठीच आयुष्य वेचणार असं एकंदर अफलातून व्यक्तिमत्व होतं. एवढ्या सामर्थ्यवान मोगलांना टक्कर देण्याची हिंमत शिवरायांपूर्वी कोणीच केली नव्हती. राजांनी दऱ्या डोंगरात हिंडणाऱ्या त्या मावळ्यांना गोळा करून त्यांच्या मुठभर सेनेसह बहिर्जींसारख्या हेरांनी आणलेल्या माहितीवर आधारित नियोजन करून मोगलांसारख्या शत्रूला पराजित केलं. धन्य ते बहिर्जी नाईक ज्यांनी केवळ स्वराज्यासाठी आयुष्य वेचले आणि धन्य ते शिवराय ज्यांनी या हिऱ्याला ओळखलं. शिवरायांच्या आयुष्यात बहिर्जी नाईक यांना वगळता येणार नाही. प्रत्यक्ष रणांगणावर राजे युद्ध खेळले, पण बहिर्जी नाईक शिवशाहीच्या पडद्यामागे युद्ध खेळले. क्षणोक्षणी स्वतःचा जीव धोक्यात घालून बहिर्जी नाईक हेरगिरीचं युद्ध खेळले. म्हणून राजांना एवढ्या बलाढ्य मोगल शत्रूला नेहमीच गनिमी काव्याने नामोहरम करता आलं. मराठी स्वराज्याचा इतिहास अभ्यासताना शिवरायांबरोबर बहिर्जींच्या कामगिरीचाही अभ्यास करावा लागतो.